मनोर येथील जे पी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज मनोर पोलीस स्टेशनला भेट देत पोलीस खात्याच्या कामकाजाचा जवळून अभ्यास केला. या भेटीचं विशेष कारण होतं पालघर कनेक्ट व जनसंवाद अभियान, ज्या अंतर्गत विद्यार्थ्यांना cyber crime, मोबाईलचा अतिवापर याचे दुष्परिणाम आणि पोलीस आपले खरे मित्र कसे आहेत हे समजावून सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनची प्रत्येक शाखा दाखवण्यात आली. एफ आय आर नोंदणी, तपास प्रक्रिया, नियंत्रण कक्ष तसेच विविध शस्त्र आणि सुरक्षा उपक्रमांबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील उत्सुकता आणि अभिमान दोन्ही स्पष्ट दिसत होते. या भेटीचं आयोजन पोलीस पाटील अमर भोईर यांनी केलं होतं, तर शाळेच्या मुख्याध्यापक बीना मेमन, शिक्षक गोपाळ साळुंके तसेच सर्व शिक्षकवृंद आणि स्टाफ यांनी विद्यार्थ्यांना साथ दिली. मनोर पोलीस स्टेशनचे एपीआय रत्नदीप साळुंके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, पोलीस हा समाजाचा रक्षक आहे, ज्याची तरुण पिढी जर कायद्याचं आणि जबाबदारीचं भान ठेवेल तर भविष्यात समाज अधिक सुरक्षित बनेल. या कार्यक्रमासाठी गोपनीय शाखेचे शिवपाल प्रधाने यांनीही विशेष मेहनत घेतली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे औक्षण करून दिवाळीच्या शुभेच्छा देत पणत्या आणि चॉकलेटचं गिफ्ट सादर केलं, ज्यामुळे स्टेशन परिसरात एक अनोखं उत्साही वातावरण निर्माण झालं. ही भेट फक्त एक सहल नव्हती, तर विद्यार्थ्यांच्या मनात पोलीस दलाबद्दल आदर, जबाबदारी आणि सुरक्षिततेचं भान निर्माण करणारा एक सुंदर अनुभव होता. पोलीस आपले मित्र आहेत हे वाक्य आज या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभवातून जाणलं.
Okay, on behalf of Sir J P International School Manor sir, happy thank you बोलना चाहती हूँ. हम लोग दिवाली के टाइम पे आपको हम लोग को टाइम मिल दिया आप लोग ने, और आज हम लोग इसलिए आए हैं क्योंकि इन लोग को हर चैप्टर में पुलिस स्टेशन सब टॉपिक रहते हैं. एग्जैक्टली पुलिस बोले तो इनको ऐसा ना पूरा नॉलेज टीचर तो देते हैं, तो एक रियल एक्सपीरियंस करना चाहते थे. तो आज सर इधर बैठे तो आपको थोड़ा सा अवेयरनेस देगा सेफ्टी के बारे में भी, तो सबको ध्यान से सुनना है. और जो आप सुन रहे हो आज वो आपका दिवाली का प्रोजेक्ट भी देगा, टीचर बोलेगा उसके बारे में लिख के आ जाओ, ठीक है? तो ध्यान से सुनना है. You all have to listen very carefully what sir is telling and you have to write a project. Okay, are you listening? Good, thank you sir.
हो का? हे पिस्टल आहे, पिस्टल, ठीक आहे. पिस्टलला नाईन एम एम पिस्टल असं म्हणतात. Nine M M, nine M M म्हणजे काय माहिती आहे कोणाला?
Nine millimeter.
Nine millimeter.
Nine millimetre, बरोबर ना? नाईन मिलीमीटर पिस्टल असं म्हणतात. मग नाईन मिलीमीटर काय असतं? तर हा दिसतो ना, ह्याचा व्यास असतो नाईन मिलीमीटर. ह्या सगळ्या गोष्टी आणि तुम्ही कसं वागले पाहिजे, कसे राहिले पाहिजे, हे थोडक्यात आपण या गोष्टीची चर्चा करूया. ठीक आहे. तर सर्वप्रथम माझं नाव सांगतो, मी रत्नदीप राजेंद्र साळोखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मनोर पोलीस स्टेशन. आता आज तुम्ही अभ्यासासाठी पोलीस स्टेशनला आला, तुम्ही पोलीस स्टेशन पूर्ण फिरून बघितलं. यापूर्वी लहान मुलं आली होती, त्यांनी सुद्धा पूर्ण पोलीस स्टेशन फिरून बघितलं. तुम्ही बघितलं का प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत, हा कसला बोर्ड आहे, तर त्याला म्हणतात cyber crime. ठीक आहे, साधी सोपी व्याख्या. मग त्यामध्ये कसं असतं, काही लोकांना फसवलं जातं की तुम्हाला लॉटरी लागली, बरोबर, आणि तुम्ही एवढे पैसे भरा टॅक्स म्हणून आणि तुम्हाला ती लॉटरी मिळणार आहे, असं फसवलं जातं. पैसे तुम्ही जमा करता आणि तुम्हाला ते लॉटरीचे पैसे मिळत नाहीत, काही नाहीत, आणि मग तुमची फसवणूक होते.
सगळ्यांचे मनपूर्वक आभार, कारण आम्हाला ना पालघर कनेक्ट या माध्यमातून प्रत्येक शाळेत गावात जाऊन माहिती द्यायची असते. पोलीस पाटील यांनी पुढाकार घेतला, तुम्हाला शाळेत आणलं, शाळा आपल्या पोलीस स्टेशनला आणलंय, एवढ्या विद्यार्थ्यासह तुम्ही आलात तुमच्या वेळेतला वेळ काढून, आणि सरांनी तुम्हाला त्या संदर्भात मार्गदर्शन केले. तुम्ही एवढ्या जास्त संख्येने उपस्थित राहिलात, त्यासाठी तुमच्या जे पी इंटरनॅशनल स्कूल शाळेचे मनापासून आभार मानतो. सरांनी तुम्हाला एवढं चांगलं मार्ग
सगळ्यांचं चुकलं.
Rifle.
Rifle आहे ना, पण कुठली नाही,
A K forty seven. Sniper rifle.
नाही नाही नाही, तुम्हाला माहित नाही, सांगतो. या रायफलचं नाव आहे एस एल आर.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.